तर सध्या राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या आमदार परतीच्या मुद्द्यावर जितेंद्र आव्हाडांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
अरे ज्यांना पंचवीस पंचवीस वर्ष बाळासारखं सांभाळलं, पंचवीस पंचवीस वर्ष ज्यांना मांडीवर ठेवलं, त्याच लोकांनी मागणं हात घालून गळ्यात आपण्याचा प्रयत्न केला असेल तेव्हा साहेबांच्या डोळ्यातनं अश्रू आले नसतील? जेव्हा रात्री एकटे झोपत असतील तेव्हा त्यांना वाईट वाटत नसेल? पण ह्याचा कसलाच विचार न करता जी माणसं सोडून गेली ते जर परतीच्या वाटेवर असतील तर साहेब आम्हाला रडू येईल, कारण काय दुःख आम्ही बघितलंय. पण अर्थात शेवटी माझा एकच उत्तर असतं, साहेब घेतील तो निर्णय. एकोणीसशे नव्याण्णव साली आव्हान स्वीकारून पक्ष स्थापन केला. साहेबांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्हता, साहेबांना पक्षातनं बाहेर काढण्यात आलं होतं. एकोणीसशे नव्याण्णव साली या पक्षाला सत्तेत आणलं. दोन हजार दोन साली या पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, मी कोणाचंही नाव घेत नाही, पण ही बातमी साहेबांना त्यांच्या गुप्तहेरांमार्फत लागली आणि त्या फोडाफोडीच्या राजकारणात माझ्यासारखा एक तरुण साहेबांमुळे आमदार झाला. मी कोणाचंही नाव घेत नाही की कोण फोडण्याचा प्रयत्न करत होते, कोण फुटणार होते, जाऊ द्या, ते इतिहासात गेलं.